वैजापूर नगरपालिकेसंदर्भातली सर्वात मोठी बातमी आहे, कारण भाजपाच्या वतीने नगराध्यक्षपदासाठी डॉक्टर Dinesh Pardeshi यांनी अर्ज दाखल केलेला आहे आणि अर्ज दाखल केल्यानंतरची त्यांची पहिली प्रतिक्रिया काय तुमची?
आज मला पक्षाने सांगितलं की आपला उमेदवारी अर्ज दाखल करा. पक्षाच्या आदेशाप्रमाणे मी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.
बरं, महत्त्वाचा विषय असा की वाणी कुटुंब कुणासोबत जाणार यावर सस्पेन्स कायम होता. त्यांचा पक्षप्रवेश झाला नाही, थेट उमेदवारी अर्ज दाखल झाला. काय नेमकं यामध्ये घडलंय?
सगळं ठरलेलं आहे, कारण की आज प्रदेशाध्यक्ष येणार होते संभाजीनगरला, पण काही कारणामुळे ते येऊ शकले नाही. तर अठरा तारखेला मुंबई इथे त्यांचा प्रवेश होणार आहे.
बरं, भारतीय जनता पार्टी कुठल्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढणार आहे?
विकासाच्या मुद्द्यावर, कारण की गेले पंचवीस वर्षापासून आणि मागचे सहा वर्ष पण जे विकास झालेला आहे ते महायुतीचा विकास झालेला आहे. कुठल्या एक पक्षामुळे विकास झालेला नाही. सरकार महायुतीचं आहे, त्याच्यावर विकास झालेला आहे पूर्ण शहर.
बरं, वीस वर्ष सत्ता तुमच्या ताब्यात होती, खरंच वैजापूरकरांचा विकास झाला?
असं तुम्हाला काय वाटतं हे मी तुम्हाला विचारेल. मराठवाड्यात क वर्ग ब वर्ग नगरपालिका आपण बघितले असेल, दुसऱ्या नगरपालिकेत वैजापूर नगरपालिकेत फरक हे काही दोन तीन वर्षात होत नाही. दोन हजार एकमध्ये वैजापूर शहर काय होतं आणि आज काय आहे हे बघणाऱ्यांना दिसतं. मला बोलायची, कारण की मी छोटा माणूस आहे, मला स्वतःचं मोठेपण करून घ्यायची सवय नाही आहे.
बरं, महत्त्वाचा विषय असा की वाणी कुटुंबाबाबत खूप चर्चा होत्या, मात्र अखेर कुटुंबाने तुम्हाला साथ दिली, काय वाटलं हो हे बघून?
नाही, आता आमचे जुने संबंध आहे. वाणी साहेब आमचे राजकीय गुरुच होते, पक्ष वेगळे होते ते, मी त्यांच्यासमोर निवडणुका पण लढल्या, पण ते राजकीय गुरु होते. नगरपालिका काय असती, काय कसं चालवायची, कसं प्रशासनमध्ये हे करायचं आहे, हे वाणी साहेबांनीच मला जेव्हा शहाण्णवला उपनगराध्यक्ष केलं त्यावेळेस त्यांनी मला सगळं शिकवलं. ते राजकीय गुरु होते, म्हणून आमच्या गुरूंच्या मुलांना काही चांगली संधी देता आली, त्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न होता पहिल्यापासून. म्हणून मी प्रामाणिक प्रयत्न करून त्यांना विनंती केली की इकडे या, तुमच्याबरोबर न्याय होईल. मी अशी विनंती केली आणि त्यांनी सगळ्या कुटुंबियांनी त्या विनंतीला मान दिला.
बरं, महत्त्वाचा विषय असा काय, महायुतीचा अजून फॉर्म्युला ठरला, सर्वांना फक्त अर्ज दाखल करण्याचे आदेश आले होते. स्थानिकची भाजपाची भूमिका काय, महायुतीमध्ये निवडणुका व्हाव्यात?
स्थानिक जे हे पक्षश्रेष्ठी ठरवते, पक्षश्रेष्ठीने जसं ठरवलं, आम्ही पक्षाचे आदेश मानणारे लोक आहे.
कारण तुम्हाला मी हा प्रश्न यासाठी विचारतो कारण तुमच्यासोबत अजित पवार गट आताही या ठिकाणी काही कार्यकर्ते आहेत म्हणून विचारतो. शिवसेना स्वबळावरच फॉर्म अर्ज दाखल करताना दिसले, तुमच्यासोबत राष्ट्रवादीचे लोक दिसले.
हे आज आजच्या घडीला काही सांगू शकत नाही. उद्याचा शेवटचा दिवस आहे. ए बी फॉर्म उद्या देणारे सर्व पक्ष. आज मुख्यमंत्री आहे, सगळ्या पक्षाचे लोक आज संभाजीनगर आहे महायुतीमधले. काय जो निर्णय होईल तो आम्हाला सगळ्यांना मान्य राहील.
भाजपाचा नगराध्यक्ष होईल,
हे मला सांगता नाही येत, कारण की जे महायुतीचे लोक ठरवतील किंवा मुख्यमंत्री ठरवतील त्या आदेशाचं मी शंभर टक्के पालन करेल.
विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक तुम्ही लढणार?
हो, विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढणार.
बरं, आपल्यासोबत अविनाश गल्लांडे देखील आहेत. खरं तर तुम्ही शिवसेनेचे मुख्य शिलेदार होतात, त्यानंतर तुम्ही मला पहिल्यांदाच भेटतात म्हणून विचारतो, भाजपामध्ये आल्यानंतर कसं वातावरण पाहायला मिळालं?
एकदम चांगलं वातावरण बघायला पाहायला मिळालं.
काय सध्या परिस्थिती? कारण सगळं ठाकरे गटाचं इन्कमिंग आत्ता तुमच्या पक्षात होणार आहे, कारण पक्षप्रवेश होण्याआधी सर्व अर्ज दाखल झाले म्हणून विचारतो, किती लोक तुमच्याकडे येणार आहे?
बहुसंख्येने लोक हे भारतीय जनता पार्टीत येणार आहेत.
ठाकरे गट रिकामा होणार वैजापूरमध्ये?
नाही, असं नाही. अखेर कुठलाही पक्ष जो असेल त्या त्या पक्षाचा विचारधारा मानणारा वर्ग प्रत्येक गावात आणि तालुक्यात, जिल्ह्यात असतो, राज्यात असतो आणि म्हणून एखादा पक्ष कोणी गेला रिकाम होत नसतो, परंतु बहुतांशी पदाधिकारी आज भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहेत.
मोठी ताकद भाजपाची निर्माण झाली आहे.
शंभर टक्के भारतीय जनता पार्टीची ताकद किती प्रमाणात निर्माण झाली ही तीन तारखेच्या नगरपालिकेच्या निकालातून पण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल आणि तदनंतर तालुक्यात ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील त्याच्यात पण भारतीय जनता पार्टीची ताकद आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे.
बरं, हा भव्य दिव्य पक्षप्रवेश सोहळा कधी पार पडणार आहे आणि कधी हे सगळे चेहरे समोर येणार आहे?
नाही, आता यथावकाशपणे या सगळ्या गोष्टी आजच आम्हाला ओपन करता येणार नाहीत.
नाही, अर्ज दाखल झाले म्हणून विचारतो.
नाही, अर्ज दाखल झाले आज आदरणीय आत्ताच डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी आमचे नेते त्यांनी सांगितले की प्रदेशाध्यक्ष जे येणार होते आमचे रवींद्र चव्हाण साहेब, काही कारणानं ते आज येऊ शकले नाहीत, म्हणून टप्प्याटप्प्याने सर्व जे काही इच्छुक आहेत त्या सर्वांचे प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये होतील.
बरं, हा सगळा माहोल बघून काय वाटतं तुम्हाला?
आजच डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी हे वैजापूरचे नगराध्यक्ष झालेत आणि बहुतांशी आमचे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आजच निवडून आले, हे या उपस्थित आपल्याला दिसून येईल.
केलेल्या विकासाच्या मुद्द्यावर केलेल्या विकासाच्या मुद्द्यावर लोक पुन्हा निवडून देतील?
शंभर टक्के विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक होणार आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत. आपण बघितलं की अशा पद्धतीने विकासाच्या मुद्द्यावर आणि केलेल्या कामाच्या जोरावर पुन्हा एकदा Dinesh Pardeshi यांनाच वैजापूरकर पसंती देतील अशीच प्रतिक्रिया अविनाश गलांडे यांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. माझा सहकारी माऊली सोबत NitinThorat, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर.